हॅलो एव्हरीवन, कसे आहात? अर्चना's व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मुलांचा डबा द्यायचा होता म्हणून मी सकाळी स्वयंपाकाची तयारी केली. कोबीची भाजी व चपाती असा मी सकाळचा मेनू तयार केला. कोबीच्या भाजीला जरा वेगळंच रूप दिलं मी. कांदा, टमॅटो, कोथिंबीर व असा सर्व कट करून घेतले व सर्व तेलामध्ये परतून घेतले. नंतर कोबी टाकला, त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकली. अशा प्रकारे कोबीची भाजी मी शिजण्यासाठी ठेवली, कारण की कोबी शिजायला जास्त वेळ लागतो जरा, व पाणी न घालता मी कोबी शिजण्यासाठी ठेवला. नंतर मी चहा ठेवला माझ्यासाठी. इकडे एका साईडला कोबी शिजायला टाकला होता व एकीकडे चहा ठेवला. काही केल्याने चहाची काही सवय जाईना, थोडासा का होईना पण चहा घ्यावासाच वाटतो. किती सकाळीशी गडबड असली तरी चहा काही सुटत नाही. चहा घेतल्यानंतर परत कोबीची भाजी हलवली व त्यात मॅगी मसाला व मटण मसाला घातला, त्याच्यामुळे कोबीला जरा वेगळीच चव येते. कोबीत पाणी नाही घालायचं, कोबीचं पाणी सुटतं त्यातच कोबी शिजवून घ्यायचा. नंतर मी चपाती करण्यासाठी पीठ चांगलं तेलामध्ये मळूमळू घेतलं, त्याच्यामुळे चपाती चांगली मऊसूद होते. अशा प्रकारे चपाती केल्याने एकदम फुगते पण व मऊ चपाती होते. तुम्ही अशा प्रकारे कणिक चांगली मळून घेत जा. त्या मेहनतीचं फळ तर भेटलंच पाहिजे. पाहिले का चपाती कशी टम फुगली आहे. अशा प्रकारे कणिक मळल्यास चपात्या खूप छान होतात. कधी पण दगडाची चक्की असते त्याच गिरणीवरती दळण दळीत जा, कारण की आता नवीन बॉक्स गिरण्या आल्या, त्या चपात्या काही एवढ्या व्यवस्थित लागत नाहीत चवीला पण व मऊही होत नाहीत, अशा कडक व वाताड होतात. आमची घरची गिरण आहे म्हणून मी सांगत नाही, पण खूप छान चपात्या जात्याच्या गिरणीवरच्या होतात. तुम्ही कधीतरी एकदा दळून आणा व पहा चपात्याचा फरक काय वाटतोय तुम्हाला. अशा प्रकारे मऊसूद अशी चपाती मुलाच्या डब्यासाठी करून घेतली. नंतर मुलाचा टिफिन भरून घेतला.
मिस्टर आंघोळीवरनं आल्यानंतर मिस्टरांसाठी चहा ठेवला व घराची थोडी साफसफाई केली. स्वयंपाक बाजूला ठेवला, कारण की घर स्वच्छ करणं हे तेवढंच महत्त्वाचे असते. इकडं मिस्टरांसाठी मी चहा ठेवला. घराची साफसफाई व चहा झाल्यानंतर व मुलांचा डबा झाल्यानंतर देवपूजेची तयारी केली. पितांबरीनी छानपैकी तामान व तांब्या घासून घेतला, त्याच्यामुळे एकदम लख्ख असा तामान व तांब्या झालता, खूप छान दिसत होता. अशा प्रकारे घासल्याने खूप छान तांब्याचे भांडे निघतात. मी ताराच्या घासणीने व साबणाने घासून कसं चकाचक असे तांब्याचे भांडे निघले आहेत, तुम्ही स्वतः पाहू शकता. प्लीज माझ्या व्हिडिओला सपोर्ट करीत जा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवणार बनवण्यासाठी. व्हिडिओ शूट करायचे, त्याचे एडिटिंग करायचे, व्हॉईस टाकायचा. नंतर सव्वा आठ वाजता मुलाची बस येते, त्याच्यामुळे सर्व मुले स्टॉपसाठी थांबले आहेत. नंतर मी देवपूजा करण्यास घेतली. देवपूजा छानपैकी करून घेऊन दिवा व उदबत्ती लावली. नंतर मी बाकीचा स्वयंपाक करून घेतला. चपाती व एक भाकरी करायची होती. मिस्टर म्हणले की मला बेसन पोळीचे थापोळे खायचे आहे, म्हणून त्यांच्यासाठी एक थापोळे केले, पण ते काय जेवलेच नाही. त्यांच्या मित्रांसोबत बाहेर खाण्यासाठी गेले होते, म्हणून हे बेसन पिठाचे थापोळे मी व मुलांनीच खाऊन घेतले.
अशा प्रकारे थापोळ्याला चांगले तेल सोडून भाजून घेतल्यास खूप छान व चविष्ट थापोळे लागते. नंतर मला हा सर्व पसारा आवरायचा होता. बेसिनमधले भांडे व किचन ओटा आवरून घ्यायचा होता.
कोबीची भाजी झाली.
इकडे माझा स्वयंपाक झाला होता. बेसन पिठाचे थापोळे, चपाती, भाकरी व कोबीची भाजी. अशा प्रकारे मी भांडे घासून किचन वाटा स्वच्छ करून घेतला. नंतर मिस्टरांनी शेतातनं मेथीची भाजी व दोडका आणला. हे आमच्या शेतातले आहे. थोडेसे आम्ही बी मेथीची भाजीचे ऊसामध्ये टाकले आहे. जो ऊस ड्रिचिंगचा व्हिडिओ मी टाकला आहे त्या ऊसातली ही मेथीची भाजी आहे. खूप छानपैकी भाजी आली आहे, पण काही उन्हाच्या तीव्रतेमुळे जळाले. नंतर मी बाजार करून आल्यानंतर आज आमचा गुरुवारचा बाजार असतो. मी भेळ आणली. मुलं म्हणले की आम्हाला भेळ खायची, म्हणून भेळ आणली व मुलीस मला कालवण्यासाठी दिली. तिला म्हणलं की घे कालवून व आम्हाला तिघांना दे. मिस्टरांना नव्हती खायची, कारण की त्यांनी दुपारीच मित्रांसोबत खाऊन आलते. अशा प्रकारे मस्तपैकी भेळ का तयार केली व आम्ही मी व माझ्या दोन्ही मुलांनी भेळ मस्तपैकी एन्जॉय केली. नंतर आम्ही निघालो स्वामी समर्थांच्या मंदिरात दर्शनासाठी. आम्ही गेलो तोपर्यंत आरती होऊन गेलेली होती, पण म्हणलं दर्शन तरी घेऊन जावे. अशा प्रकारे माझा आजचा दिवस गेला. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थांचे व गणपतींचे दर्शन घेतले व नंतर आम्ही तिथे प्रसाद घेतला. तिथे दर गुरुवारी प्रसाद असतो. श्री स्वामी समर्थ.